शिंदे सरकारने राबवला योगी पॅटर्न, चुकीला माफी नाही. बदलापूरच्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षयचा गेम ओव्हर. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बदलापुरामधील दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधम अक्षय शिंदेचा एन्काउंटर होऊन त्याला यमसदनी पाठवण्याची कृती अतिशय योग्य आहे. त्याला योग्य अशीच शिक्षा मिळाली असून संपूर्ण समाज विशेषतः महिला वर्ग पोलिसांचे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानत आहे. या घटनेचे सकारात्मक पडसाद उमटले असून अनेक ठिकाणी पेढे वाटून आणि फटाके फोडून आनंद व्यक्त केला जातोय. बदलापूर येथील रहिवाशांनी तर या घटनेबद्दल दिवाळी साजरी केली. नागरिकांचा पोलिसांवर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पूर्ण विश्वास असून आता आमच्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत कोणीही करणार नाही याची खात्री पटली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचे देखील सर्वत्र अभिनंदन होत असून महाराष्ट्राचा राज्यकारभार अत्यंत कठोरपणे, निष्ठेने आणि कर्तव्यदक्षपणे सुरू असल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या सरकारने प्रत्येक गोष्टीत अशीच खंबीर पावले उचलावीत ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.